मीरा काय करते? आंघोळ आंघोळ करायला बसले. तुला तुला उतरायचं का? फोटो काढायला आलतो, पेरूचं झाड दिसलं आणि पेरू सापडायला लागलेत आम्हाला. बघा राणी पेरू तोडती. अरे बाबा, येड्यांची जत्रा निघाली आमची, येड्यांची जत्रा. ट्रॅक्टर घेऊन पाहुण्यांना सोडवायला चाललोय. नमस्कार मित्रांनो, गावाकडे आलोय. आज आजीचं वर्ष श्राद्ध आहे. आज सकाळ सकाळ पोहोचलोय. रस्त्याने काय अंधारामुळे शूटिंग काढणं नाही झाली, पण म्हणलं ब्लॉग तरी तयार करावं दिवसाचा. तर मेन परमेश्वर आता शिराडोनला आमच्या गावापासून जवळच असलेल्या गावाला जातोय जार आणण्यासाठी कार्यक्रमामध्ये. तर बघा आमच्या गावाकडला रस्ता वगैरे अशा पद्धतीचा आहे. जरी दिसाय खराब असला तरी निसर्ग खूप मस्त आहे, बघून घ्या. चिखलाचा रस्ता, पाणी वगैरे साठलंय, पावसाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळं. हे बघा कसं चालतं मजेत. <laughs> आता चार पाच दिवसाची सुट्टी काढून आलेलो आहे, त्याच्यामुळे जरा निवांत आहे. तर यावेळेस मस्तपैकी ब्लॉगिंग करायची आपल्याला. खूप मस्त वाटतं, बऱ्याच दिवसानंतर गावाकडे आलोय आणि पावसाळ्याचे दिवस आहेत. यावेळेस गौरी गणपतीचा सण पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. मी पण बऱ्याच दिवसानंतर अटेंड करतो. लोड केले जार टोटल दहा, डिक्कीमध्ये किती वाजले? तीन ना? डिक्कीमध्ये तीन आणि पाठीमागं सात. तर असे बसवलेत. थोड्या वेळानं मला वाटते लोड खोलतात काही. ठीक आहे, चला. हा मेडिकल चालत डोनेश्वर तुमच्याकडे दिल ते, तुम्हाला बोलायचं का?
हम्म, बोलायचं काय काय आहे?
बरं ठीक आहे. काय काय हार आहेत? तीन हार आहेत ना बा?
अरे जरा रस्ता बिस्ता बघावं, नवीन ड्रायव्हर आहेत.
रस्ता बिस्ता बनवून घ्यावं करावं काय तसलं काय नाही.
<laughs> बोल काहीतरी बोल.
नाही आता बोलू नका.
बोल.
हा, म्हणून तर म्हणलं त्याला रस्ता बिस्ता कर.
करायचा आहे. विकास घरी नेला यायला लागलाय.
असं आहे का? ए, ये लवकर माघारी सोन्या.
हनुमान की, उमापती महादेव की. पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती, ते का गुंतुनिया राहती, तैसे असावे संसारी, जोरी प्रार्थनाची दोरी. वस्ती कर वस्ती आला, वस्ती कर वस्ती आला, प्रातकाळी उठून गेला, तैसे असावे संसारी, जोवरी प्रार्थनाची दोरी.
वर्षश्राद्धाचा कार्यक्रम संपला. थोडासा रानमेवा न्यायला आलोय. हे पहा, पिशवीत भरलाय, काही घरी पण ठेवला. कॅमेरा आला होता म्हणून कॅमेरा आणताना ठेवला. तर अशा पद्धतीने आमच्या शेतामध्ये रानमेवा आपल्याला पाहायला मिळतो इथं बघा, खूप सारा आहे. हे आमचं घर शेतातलं बघा. दिवस मावळून गेलाय आणि असं स्थिती, वारं एकदम शांत आणि फ्रेश, खूप मस्त वाटतं.
हिंदवी, हिंदवी आणि पप्पा काय करतेत?
बुबू कुठे? बुबू
कुठे पिल्लू बुबू?
कुठे बुबू? ये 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 म्हणा ये. चला बुबू कर. बाबू बाबू
कुठे चालली तू हिंदवी? कुठे चालली? काय येते? काय आहे? कुकू कुकू कुकू.
हिंदवी कुठे कुकू? ये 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 रॉकी.
काय ती?
मीरा काय करते?
इकडं ह्या. हा, फुल धर धर तुला. हा, हा, थांब. देऊ का अजून? देऊ का? हा, धर मग. हा. तू टाक.
<laughs> उठा उठा वीरा, डायपर घातले. पाऊस आला, पाऊस आला, गेला.
अरे मी पाऊस एवढा आले की मला तोंड भिजले माझ्या.
शेणात पडशील तिकडे. तोंड दाख तोंड. इंदवे आली.
कपडा ओला होईल हिरवा.
फोटो काढायला आलतो, पेरूचं झाड दिसलं आणि पेरू सापडायला लागलेत आम्हाला. बघा राणी पेरू तोडती. अरे बाबा मित्रांनो बघा कसे पेरू आहेत, मस्त मस्त एकदम झकास. तर या मग गावाकडं पेरू खायला.
पेरू द्यायला पेरू.
पेरू आणलेत बघून खाणे.
हा ह्याला फवारा नाही डास हे हे काय करायचं हे आहे ना, असं काढायचं चम ह्याना टोकरून टोकरून. हे नाही खायचा लय चिखलाला, असं खायचं. हा ते तसंच होतं.
काय हा कुठं नाही चाललो मी, मी तसं
चला शुभांगी, प्रतीक्षा चाललं, चला.
बाजावर बघ, बाजावर
नाही ती यायचं त्याला
बाजावर आहे का बघ बारका मोबाईल.
बॅग जा पप्पाकडं.
चल इंदे कुठे जायचं आपल्याला, कुठे जायचंय?
उद्या आले आले, चला.
काय आली आई?
हम कुठं पुन्हा बसू का?
येड्यांची जत्रा निघाली आमची, येड्यांची जत्रा.
हाय बाय बाय म्हणा मम्मा, बाय.
आई म्हण पप्पाला बाय कर, पप्पाला बाय कर, बाय कर, बाय कर.
हा हा
हा.
ट्रॅक्टर घेऊन पाहुण्यांना सोडवायला चाललोय बस स्टॉपला. बघा कसा जुगाड केलाय आम्ही.
क्रिकेट खेळू क्रिकेट.
विरा काय करते?
किती दिवस झाले म्हणजे क्रिकेट आणि कबड्डी मला खेळायची आपल्या नाही नाही का कबड्डी कसली बाहेर म्हणजे क्रिकेट कबड्डी कसं होणार नाही जमणार.
काय पाहिजे, काय पाहिजे हिंदूला? काय काय?
हा क्रिकेट जमते, क्रिकेट खेळू मस्त.
क्रिकेट एक ठीक आहे, क्रिकेट खेळ कसलं मजा वाटेल ना त्या ह्याच्यामध्ये आहे ना.
टोप्या बिप्या आणू, टोप्या घालू.
बाय.